Hello मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Touchwood. टचवूडचा मराठीत अर्थ जाळाकरिता, चकमकीसाठी उपयुक्त असे कुचके लाकूड, दुर्दैव किंवा आपत्ती टाळण्यासाठी लाकडावर हात ठेवणे होत आहे. टचवूडला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Touchwood, he is in very good health, he said. दुसरा वाक्य आहे, Touchwood, hopefully it is not as bad as it looked. तिसरा वाक्य आहे, She hasn't been banned yet, touchwood. चौथा वाक्य आहे, I have just been lucky so far, touchwood.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.